नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडून अ, शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर इथून कस्टमर आलेले आहेत. तर त्यांचा आता गव्हाचा चीक आणला होता मॅडमनी, स्वतः चीक काढून आणलेला. तर त्यांना आपण इथं शिजवलाय आणि शिजवून आता ह्या आपल्या कुरडई मशीन मध्ये लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत. त्यांना स्पेसिफिकली अडीच वेळेचीच कुरडई पाहिजे होती, तर त्यांना आपण पाहिजे तशी आता सेट करून दिली. तुम्ही बघा, आता ही कुरडई बघा किंवा ही कुरडई बघा, एक सारखी निघालेली आहे आणि व्यवस्थित सुबक दिसते. तुम्ही बघा, आता आपण मॅडम कडून फीडबॅक घेऊया, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ज्या काही कुरड्या बनल्यात त्या कशा आहेत आणि काय आहेत. तुम्ही काय सांगणार मॅडम, कुरड्या कशा बनल्यात तुम्ही याच्याबद्दल?
मशनीमध्ये खूप छान बनल्यात. अडीच वेड्याची कुरडई मला पण आवडली.
ओके.
आणि हं, आणि मी घरी पण अशाच बनवते, पण हाताला त्रास होतो, त्यामुळे मी मशीन खरेदी करायला आले.
ओके, मॅडमचं म्हणणं असं आहे की ते आता स्वतः हाताने घरी करायच्या, त्यांना प्रोडक्शन पाहिजे तेवढं निघत नव्हतं किंवा जो काही त्रास व्हायचा आणि बिझनेस वाढवायचा आहे, या दोन्ही गोष्टी आहे. तर अशा तुम्हालाही तुमचा बिझनेस, कुरडईचा बिझनेस वाढवायचा आहे आणि कमी वेळेत जास्त प्रोडक्शन काढायचं आहे, तर आमच्या SYNCHROMECH सिब्रोज कंपनी, छत्रपती संभाजीनगर अ, इथे आमचं चिकलठाणा एमआयडीसी मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. इथे तुम्हाला मशीनचा प्रॉपर डेमो आणि सगळ्या गोष्टी मिळेल. आणि अशाच वेगवेगळ्या मशीनसाठी तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी आमच्या कंपनीला अवश्य भेट द्या आणि तुमचा बिझनेस वाढवा. धन्यवाद.